नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे satara जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व satara जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य आणि माण खटाव तालुक्यातील मतदारांचे लाडके नेतृत्व shekharbhau gore यांचा वाढदिवसाचा हा कार्यक्रम आपण पाहत आहे. माण खटाव तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी येऊन भाऊंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण दृश्य पाहत आहात ते भरतेशेठ गांधी, पत्रकार रुपेश कदम आणि प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन महेंद्र अवघडे शुभेच्छा देताना आपण दृश्य पाहत आहे. भरतेशेठ गांधी हस्तांदोलन करून शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आहेत बिदाली विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन सुरेश बोराटे. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्यामध्ये दहिवडीकर आहेत, शुभेच्छा देत आहेत मार्डीकर ग्रामस्थ. विशेष म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा उत्साह दिसून आला. भावना शुभेच्छा देताना एक वेगळाच आनंद कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहावयास मिळालेला आहे. भाऊनी आज कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा dahiwadi येथील कार्यालयात स्वीकारलेल्या आहेत. भाऊ dahiwadi कार्यालयात आहेत ही बातमी वाऱ्यासारखी माण खटाव तालुक्यातील मतदारापर्यंत पोचली आणि मतदारांनी अक्षरशः भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी कार्यालयात गर्दी केलेली होती. भाऊंना शुभेच्छा देत होते, त्याचबरोबर कार्यकर्ते भाऊंना काही म्हणणे आहे तेही सांगत होते. भाऊ ते म्हणणे ऐकून घेत होते. काही कार्यकर्त्यांनी तर अक्षरशः भाऊंना भेटून त्यांच्या अडचणी सांगितल्या आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी मी आहे असे सांगितले. भाऊ तुमचा पाठीशी खंबीरपणे आहे असं आश्वासनही भाऊंनी दिलेलं आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत. त्या महिलाही भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. खटाव तालुक्यातील या महिला शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. विशेष म्हणजे भाऊंना शुभेच्छा देण्यामध्ये आपल्याला एक वेगळी आणि मोठी गर्दी दिसली म्हणजे तरुणाईंची. मोठ्या प्रमाणात भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी माण खटाव तालुक्यातील तरुण तरुणाई आपल्याला पाहावयास मिळालेली आहे. त्याचबरोबर असंख्य कार्यकर्ते आपण दृश्य पाहते आहे ते दृश्य आहे. भाऊंच्या हातात एक कामाचा कागद आलेला आहे, निवेदन आलेलं आहे आणि भाऊ ते निपटारा करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
भाऊंना शुभेच्छा दिल्यानंतर असंख्य कार्यकर्त्यांना भाऊंच्या सोबत फोटो काढण्याचाही मोह आवरला नाही. असंख्य कार्यकर्ते भाऊंच्या सोबत फोटो काढत होते. शुभेच्छा दिल्यानंतर भाऊ असे समेत असे कार्यकर्ते आपल्याला पाहावयास मिळत आहेत. शुभेच्छा दिल्यानंतर भाऊंच्या सोबत छायाचित्र आपण सेल्फी फोटो पाहत आहेत. कार्यकर्त्यांना सेल्फी फोटो काढण्याचा मोह आवरता आलेला नाही. असंख्य कार्यकर्ते भाऊंचा आशीर्वाद घेत होते, शुभेच्छा देत होते. आपण दृश्य बघत आहात, ते दृश्यामध्ये एक पैलवान आहे आणि त्यांनी कुस्ती क्षेत्रात चांगला नावलौकिक कमवलेला आहे. कार्यकर्ते भावना सांगत आहेत की या पैलवानाने चांगला कुस्तीमध्ये नावलौकिक मिळवलेला आहे. भाऊ त्याचं कशा पद्धतीने यश मिळवलेलं आहे ते समजून घेत आहेत, ऐकत आहेत. याच दरम्यान भाऊंना अनेक वाढदिवसाचे शुभेच्छाही येत होते. भाऊंना असे भाऊ कार्यकर्त्या जवळ घेऊन खांद्यावर शाबासकीची थाप देत होते आणि एक कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण करत होते. आपण दृश्य पाहत आहात, ते दृश्य आहे एक पैलवान आहे आणि त्या पैलवानाने कुस्तीमध्ये चांगला नावलौकिक मिळवलेला आहे. त्याला एक मेडल पदकही मिळालेलं आहे. भाऊ ते बघत आहेत आणि हे मेडल भाऊ त्या पैलवानाच्या गळ्यात घालत आहेत. खरं तर भाऊंच्या हस्ते हा या पैलवानाचा सन्मान होताना आपण पाहत आहे. खटाव तालुक्यातील हा पैलवान आहे. भाऊंनी त्याला शाबासकी दिलेली आहे. याशिवाय कुस्ती क्षेत्रात जे काय लागेल ते करण्याची जबाबदारी घेतलेली आहे. त्याचबरोबर सर्वतोपरी मदत करण्याचा शब्दही भाऊ देताना आपण पाहत आहे. एक चांगला पैलवान घडल्याचा त्यांनी आनंद झालेला आहे आणि अशीच कुस्ती क्षेत्रात नावलौकिक मिळावं. हा शालेय विद्यार्थी आपण पाहत आहे. भाऊंचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि भाऊ समजून घेत आहे आणि या मुलालाही भाऊंच्या सोबत फोटो काढण्याचा मोह आवरलेला नाही. सोबत आनंदराव गोरे आहेत, त्यांचे मुलाचे वडील आहेत. अर्जुन काळे हे वकील आहेत वडूजचे. कार्यकर्ते भाऊंचा आशीर्वाद घेताना आपण पाहत आहे. कार्यकर्ते हे खटाव तालुक्यातील आहेत. भावना शुभेच्छा देताना आपण कार्यकर्ते पाहत आहे. याशिवाय यात्रेचं खटाव तालुक्यातील हे कार्यकर्ते आहेत. भाऊंच्या हस्ते यात्रेचं जाहिरातीचं एका प्रकाशन आपण होताना पाहत आहे.
भाऊनी यात्रेला येण्याचं आश्वासन या कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. आणि याशिवाय या यात्रेला जी लागल ती मदत करण्याची त्यांनी शब्द दिलेला आहे. जी काही यात्रा कमिटी मदत मागेल ती मदतही देण्यास भाऊंनी सांगितलेलं आहे, मी तयार आहे. आपल्याला या छायाचित्रात दिसत आहेत दहिवडी नगरीचे माजी नगराध्यक्ष दिलीप भाऊ जाधव आहेत. तेही भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आज आलेले आहेत. अनिल जाधव भाऊंच्या सोबत आहेत. याशिवाय दहिवडी नगरपालिकेच्या नगरसेविका सौ सुरेखाताई पकाले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. कार्यकर्त्यांचं असं म्हणणंही बघा आपण दृश्यात पाहत आहे, भाऊ ऐकून घेत आहेत. एकीकडे म्हणणं ऐकून घेत आहेत तर दुसऱ्याकडे भाऊ शुभेच्छा स्वीकारत आहेत. असा हा संगम साधताना आपण पाहत आहे. तरुणाई अशा पद्धतीनं भाऊंचा आशीर्वाद घेत आहे हे दृश्यात आपण पाहत आहे. खरं तर ही तरुणाई आहे आणि या तरुणामध्ये एक भावना भेटल्यानंतर एक मोठी ऊर्जा मिळते. ही ऊर्जा आपल्याला कशी हे पाहावयास मिळत आहे. एक ताकद, भाऊ म्हणजे एक ताकद आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांना ही बळ अर्थात ताकद मिळत आहे. सेल्फी काढताना आपण तरुणांना मोह आवरलेला नाही. खरोखरच आपल्या भाऊंच्या सोबत एक सेल्फी असावा असं कार्यकर्त्यांना वाटत आहे. असे तरुणाईंचे प्रश्न काही आहेत, ते प्रश्नही भाऊंनी जाणून घेतलेले आहेत. तरुणांचं म्हणणंही भाऊ ऐकून घेताना आपण दृश्य पाहत आहे. भाऊंचा हा वाढदिवस कार्यकर्त्यांना एक बळ देऊन गेलेला आहे. काम करण्यासाठी त्यांना एक ऊर्जा मिळालेली आहे. शंकर नाळे भाऊंना शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांनी. हर्षल गोरे आपण आहेत. मोहीचे पोपटराव देवकर सर या भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर काही मोही ग्रामस्थ पोपटराव देवकर सर यांच्या बरोबर आलेले आहेत. पोपटराव देवकर सर यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि भावना काही त्यांचं म्हणणं सांगताना आपण दृश्यामध्ये पाहत आहे. मोहीकर ग्रामस्थाच्या वतीने पोपटराव देवकर सर यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. याशिवाय एक निवेदनही दिलेलं आहे, आपण पाहत आहे. भाऊ ते निवेदन पाहत आहे आणि जे काय आहे ते आपण काम मार्गी लावू असं शब्द भाऊनी या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
भाऊनी शुभेच्छेचा फोनही स्वीकारलेला आहे. दरम्यान हर्षल गोरे, रविराज जगदाळे भावना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. रविराज जगदाळे, हर्षल गोरे आपण छायाचित्रात पाहत आहे. मार्डीकर आहेत. भाऊंच्या समेत वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक शुभेच्छा देण्यासाठी आज आपण दिवसभर पाहत आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील ही लोक शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. गडशिंदेच्या वतीनं भावना शुभेच्छा देताना ग्रामस्थ आपण पाहत आहे. आजी माजी सरपंच आज आपण पाहत आहेत. आजी माजी सरपंच, त्याबरोबर ग्रामस्थही आज गडशिंदेच्या वतीनं भावना शुभेच्छा देताना आपण छायाचित्रात पाहत आहे. सोबत भाऊंच्या बरोबर.